लय गोड आहे.
आंबे आंबे खाता काय?
लय गोड आहे. आंबे खाला काय?
लय गोड लागतंय.
अरे तुला किती गोडे पाहिजे? किती गोडे?
आंबे खाले आंबे.
लय गोड लागतंय.
आंबे खाले आंबे. गोड लागतो गोड.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
लय गोड लागतो.
मी त्याच्या पायवर करतो की.
मित्रांनो नमस्कार, मी राजेंद्र सुरोसे दोनशे छत्तीस बिंदास ब्लॉग या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो आज काय काम चालू आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, हे चिले पिले माकडं पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल तर काय काम चालू आहे. याला इकडे साईडला आहेत काही, इकडे साईडला आहेत. तुमच्या लक्षात आलं असेल कोणचं काम चालू आहे, काय काम चालू आहे. तरी ज्यांच्या लक्षात नाही आलं त्यांना सांगतो. आंबा पाडी लागलेला आहे. दररोज सकाळी सकाळी आलो का दहा पंधरा पाड खाली राहायचे पिकलेले. सकाळी म्हणलं आता आंबा पाड पाडी लागला, आता उतरावं लागेल आंबा. त्यामुळं आता मग पोराला गोळा केलं. पोराला म्हणलं चला, पोराला काय बोलले पळत आले पोरं, म्हणले चला उतरून घेऊ आंबा. म्हणलं चला घ्या बादल्या घ्या, दावे घ्या, काठे घ्या. लगेच आले पोरं सगळे. तर तुम्हाला आता मी आंबा आंबे काढायसाठी एक साहित्य असतं बा, तुम्हाला दाखवतो. हा बा, असा बांबू असतो लांब आणि त्याला पुढं आपण ते बैलाचं मुसकं असतं का, बैल समजा आऊत धरायच्या वेळेस, पेरणी करा करायच्या वेळेस बैल माल खाऊ नये म्हणून त्याच्या तोंडामध्ये मुसकं घातलेलं असतं बा. हे मुसकं त्याला असं जोडायचं आणि त्याला पुढून चाकू म्हणजे सुरी बांधायची आणि अशी त्याच्या आत बरोबर कैरी जाते त्याच्यामध्ये. ज्या उंच कायऱ्या असतात त्या काढता येत नाहीत, मग या खुडीना काढावं लागत असतात. त्याच्यामुळे याला खुडी म्हणतात. पहा तुमच्याकडे काय म्हणत असतील ते तुम्ही अवश्य कमेंटद्वारे कळवा. आमच्याकडे याला खुडी म्हणतात. तर तुम्ही कमेंटद्वारे अवश्य कळवा का तुम्हाला तुमच्या तिकडे काय म्हणतात काय नाही. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ सुरू करूया. तुम्हाला दाखवू कसे काय आंबे काढतात कसे काय नाही, कायऱ्या किती निघल्यात, पाडं किती निघले ते तुम्हाला सर्व दाखवणार आहे मी. तर चला तर पोरांची मज्जा घेऊया.
काका बादली घ्या ना.
भरली का?
हा.
बरं बरं, सोड खाली, सोड सोड, येऊ दे, नाही पडत, सोड. पहा मित्रांनो कैऱ्या, पहा कैऱ्या बरी आहे का कैरी? या लोणच्यासाठी एकदम भारी आहेत कैऱ्या लोणच्यासाठी. आणि पिकू घातल्यानंतर पण चांगल्या या कैऱ्या जन्मात आता भारी एकदम पिवळा कलर येतो आणि खायला पण अति गोड लागत आता. तिकडं भरली का? इकडे एक बादली भरली, इकडे पण आता आपण बादली खाली घेऊ. हे पहा हळूच
राम राम. या काय रे खायला? ते आंबे खायला आंबे सापडले.
पाड सापडले की नाही पाड? हा हे काय नारायणच्या हातात पाड आहे बरं का. नारायण दिबर खाऊन पाहतो मी कसं काय लागतो पाड. बा भरपूर सैन्य आहे आंबा उतरायला. इकडे साईडला बी
राम राम भैया. काका भरली, काका बादली भरली घ्या काय?
भरली का? सोडा पोरं झटपट काम चालू आहे पोरायचं बरं का. झटपट बादली भरती. हे बघा इकडं ही बादली भरली एक. खाली नका पाडू रे, खाली पाड्या का कायऱ्या वायाला जात्या.
राम राम भैया.
आणि लहानपणी हा आनंद वेगळाच असतो कायऱ्या उतरायचा, पोराला मजा वाटती. बरं बरं येऊ दे हळूच खाली सोड. वडा. आताशी एवढ्या कैऱ्या उतरून झाल्या तर अजून भरपूर निघणार आहे आता. कैरीची साईज भरपूर मोठी आहे. हा बघ भरपूर मोठी साईज आहे कैरीची.
ही आपलं सोबत आहे.
काय रे कुठं आहे मवळ?
इथे.
मासे चावत्या बरं का.
नाही इथे.
कुठे कुठे? हा हे बघा मित्रांनो इथं मवळ आहे. त्या माशा खूप चावत्या. आता मवळ खवळलेलं आहे बरं का. तुम्ही थोड्या साईडला साईडला काढा काय रे, नाही तुम्हाला चावण पाहते. पहा मित्रांनो जवळ मवळ आहे.
पाच सापडलाय.
पाड आहे का? हा बघा दबतोय बा पाड, एकदम भारी पाड आहे. मवाळा पैसे काढू नका रे जास्त डसन मवाळ.
नाही नाही, फक्त एक बंद केलेला आहे.
ते पहा ते पोऱ्या किती वर गेला, थेट शेंड्याला गेला. वरण जाऊ लय पडशील खाली, लय वरण जाऊ.
बर बर. नाही पडत.
भरली का?
बर बर.
भाऊ
लांब लांब पाहुणे.
झेलितात काय पोरं?
हा.
पडू नका देऊ बरं का. पडली का काय होतं, कैरी वायाला जात असती मग.
भाई वाले रे.
काका बांध भरली.
भरली का? बर.
लांब लांब बाई. अरे आता पाठ काय तरी जाणार आहे आम्ही.
भैया चढून सोडा यार. भैया चढून सोडायला.
बादलीच घ्यायला लागेल आपल्याला.
अरे डोकं बाहेर निघलं.
Bye bye. चिक लागला हाताला. Bye bye.
लय गोड आहे.
लय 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 गोड आहे, लय लय गोड लाग
आंबे आंबे खातात काय?
लय गोड आहे. आंबे खाता काय?
लय गोड लागतंय.
अरे तो किती गोडे बघू दे बरं, किती गोडे बघू दे. पाय काढ ना.
आंबे खाले आंबे.
लय गोड लागतंय.
ठीक आहे, अच्छा तुला पाठ खायचा का?
या आंबे खायला.
आंबे खाले आंबे.
अच्छा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, पाय
गोड लागत गोड.
नाही ना.
लय गोड लागत.
तुला खायचा का? मी याचे पाय वर करतो की.